100% खोटं आहे, कदापि हे शक्य नाही. माननीय मोदीजींनी लक्षात घ्या, हे फक्त आता खोटं बोलण्याचं काम करतात. बाबासाहेबांच्या स्मृती जतन करण्यासाठी म्हणून मोदीजी असतील किंबहुना राज्यातलं देवेंद्रजींचं आणि आत्ताचं सरकार असेल, यांनी काम केलं. इंदू मिलचा विषय असेल, लंडनमधलं घर असेल, अनेक विषय हे आमच्या सरकारने केलं. आम्हाला बाबासाहेब पूजनीय. आणि हे खरं तर थोतांड आहे. कशासाठी करता तुम्ही? राजकारण करा ना, सरळ करा, खोटं बोलून अफवा बसून नका करू. माझं म्हणणं, कोण तुम्हाला सांगतं आणि कशासाठी करता?
तुमचे खासदार जे आहेत कर्नाटकाचे, त्यांनी 400 पार घटना बदलण्यासाठीच करा असं.
काही संबंध नाही हो. कोणीतरी काय ते उठतं बोलतं, काही संबंध नाही. पूजनीय बाबासाहेबांनी जी घटना लिहिली, जे संविधान तयार झालं, त्याच्यावरती आजही आपण सगळेजण त्याच्यावरती काम करतो, त्यानुसार चालतोय. त्यामुळे त्याच्याबद्दल कुठलाही एकही विषय जो चुकीचा समोर येईल, मी तुम्हाला सांगतो की तो केवळ अफवा आणि गैरसमजुती आणि राजकारणाच्या द्वेषापोटी केलेला आहे. मला असं वाटतं ताई माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, मी त्यांच्या काय बोलतील त्याच्यावर मी काय बोलणार नाही. पण पुण्यातल्या आत्ताची परिस्थिती ताईंना आपण आठवण करून देऊ. त्यांच्या काळामध्ये जेव्हा तुम्ही राज्यात होता, देशात होता, केंद्रात होता, त्यावेळची परिस्थितीपेक्षा शेतकऱ्यांवरती तर गोळीबार तर नाही केला आम्ही, इथं झाला नाही, जीव घेतले शेतकऱ्यांचे आपण. आणि मला असं वाटतं की त्यावेळची परिस्थिती आत्ताची परिस्थिती बोलायला गेलो तर खूप निघेल. आम्ही व्यक्तिगत बोलत नाही, आम्हाला व्यक्तिगत बोलायचं नाही, पण एवढंच आम्ही सांगतो की या देशातली जनता आता त्याला कळतं की हे विकासाला मत देतात, या कुठल्या भावनिक आणि अशा कुठल्या गोष्टीला विचार करत नाहीत. विकासाला मत देतील, भविष्य या देशाचं कोणाच्या हातात द्यायचं यासाठी मत देतील. आणि मला असं वाटतं की 10 वर्षाचं केलेलं मोदीजी सरकारने जे काम आहे, सर्वसामान्य माणसापासून ते जागतिक स्तरावरती देशाचं स्थान निर्माण करणं, एक महासत्ता निर्माण करणं, इतकं काम मोदीजींच्या सरकारने केलं आहे. आणि त्यामुळे देशातली जनतेने ठरवलं आहे की पुन्हा एकदा मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री होतील.